नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला मोठा बदल पाहायला मिळालेला आहे. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय हळदीला भाव, पहा khabar महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. रिसोडला हळदीला आवक आलेली आहे दोन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आवक आलेली आहे एक हजार एकशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार चारशे पाच रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे लोकल हळदीला एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे दोनशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये.